नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाच्या वेळापत्रकाबाबत ही महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट मेन टॉपिकवरती येणार आहोत आणि मेन माहिती या ठिकाणी बघणार आहोत, कारण आपलं चॅनल मित्रांनो ऑथेंटिक माहितीसाठी फेमस आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आरोग्यसेवक ग्रामसेवकाच्या पदभरती प्रक्रियेसाठी मित्रांनो मिळेना मुहूर्त. ग्रामसेवकाच्या मित्रांनो 161 तर आरोग्यसेवकाच्या मित्रांनो 474 जागा या ठिकाणी आहेत. आता मित्रांनो, पेसा क्षेत्राच्या मुद्द्यावर लागलेला ब्रेक, उमेदवारांना ठिकाणी तीव्र नाराजी आहेत. आता हे संपूर्ण प्रकरण आपल्याला समजून घ्यायचं आहे. तब्बल मित्रांनो 3 वर्षानंतर होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक आणि आरोग्य विभागातील मिळून 635 पदांच्या मित्रांनो पदभरतीला पेसा क्षेत्राच्या मुद्द्यावरून ब्रेक लागला आहे. गेल्या 3 महिन्यांपासून परीक्षा घेण्यावर शिक्कामोर्तब होऊ शकला नाही. परिणामी उमेदवारांमध्ये शासन आणि प्रशासनाविरोधात कमालीचा ठिकाणी रोष पाहावयास मिळत आहे. सन 2019मध्ये होणारी जिल्हा परिषद पदभरती वेगवेगळ्या कारणामुळे होऊ शकली नाही. मध्यंतरी मित्रांनो राज्यामधील सत्तांतरानंतर नव्याने पदभरतीचा निर्णय या ठिकाणी झाला आणि त्या अनुषंगाने मित्रांनो यवतमाळ जिल्हा परिषदेतील विविध संवर्गातील 875 पदांची भरती करण्यास मित्रांनो शासनाने मान्यता दिली. आणि मित्रांनो IBPS कंपनीसोबत या ठिकाणी करार झाला होता. लगेच पदभरतीची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झाली आणि ह्या जाहिरातीनंतर एकूण मित्रांनो किती 88,753 उमेदवारांनी प्रत्यक्षामध्ये अर्ज दाखल केले. तदनंतर कंपनीने ऑक्टोबर महिन्यात परीक्षेला सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्यात मित्रांनो सर्व संवर्गाच्या ठिकाणी परीक्षा पार पडली. परंतु बिगर आदिवासी आरक्षण हक्क बचाव संस्थेने पदभरतीविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. त्यामुळे पेसा क्षेत्रातील पदांची परीक्षा ऑक्टोबर महिन्यापासून होऊ शकली नाही. यामध्ये ग्रामसेवक 161, आरोग्य परिचारिका 315, आरोग्यसेवक पुरुष 50% 100 आहेत आणि मित्रांनो आरोग्यसेवक पुरुष 40% 59 पद आहेत. असे मिळून मित्रांनो 635 पदांच्या परीक्षेला गेल्या 2 महिन्यांपासून ब्रेक लागला आहे. न्यायालयाने मित्रांनो भरती प्रक्रियेला स्थगित दिली नाही आहे, तरीसुद्धा शासन आणि IBPS company परीक्षा घेण्याच्या मानसिकतेत दिसत नाही आहे आणि या प्रकारामुळे अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर उमटला आहे. येत्या काही दिवसात मित्रांनो लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी परीक्षा झाली नाही तर अनेक उमेदवारांना नोकरीपासून वंचित राहण्याची पाळी येणार आहे. म्हणून सरकारविरोधामध्ये मित्रांनो नाराजी आहे आणि विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की वेळापत्रक जाहीर करा, एक्झाम घ्या. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं आहे की पदभरतीच्या अनुषंगाने होत आहेत VC. जिल्हा परिषदेतील विविध संवर्गातील मित्रांनो परीक्षेला सुरुवात झाली आहे. शासन स्तरावरून प्राप्त सूचनानुसार केवळ पेसा क्षेत्रातील पदभरतीच्या परीक्षेला ब्रेक लागला आहे. असे असले तरी सातत्याने शासन VC घेत असून वेगवेगळ्या प्रकारची चर्चा यामध्ये होत आहे. तर आतापर्यंत 6 संवर्गातील परीक्षेचा निकाल लागला असून उर्वरित परीक्षेचा निकाल लवकरच लागणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ZPचे मित्रांनो अजून 6 संवर्गाचा निकाल लागला आहे, बाकी पदांचा रिझल्ट बाकी आहे. भरती प्रक्रियेला स्थगिती नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता काय सांगितलेलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा परिषदेच्या पदभरतीला स्थगिती दिली नाही आहे, लक्षात घ्या. अंतिम टप्पा वगळता पदभरती घ्यावी असे आदेश न्यायालयाने दिले आहे. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील भरतीची प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी उमेदवारांमधून केल्या जात आहे. मात्र शासन भरतीच्या दृष्टीने कुठलाही निर्णय घेत नसल्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचे स्वरूप उमटत आहे. कारण मित्रांनो, पेसाच्या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही आहे. शेवटची मित्रांनो जी जॉईनिंगची प्रोसेस आहे त्या ठिकाणी थांबवता येते, पण मित्रांनो एक्झाम घ्यायला काही अडचण नाही आहे, वेळापत्र जाहीर व्हायला काही अडचण नाही आहे. पण मित्रांनो सरकार जे वेळापत्र जाहीर करत नाही आहे किंवा भरतीच्या दृष्टीने मित्रांनो कुठल्याही या ठिकाणी निर्णय घेत नाही आहे, त्यामुळे उमेदवारांमध्ये मित्रांनो नाराजीचा ठिकाणी स्वरूप उमटत आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, परीक्षेचे मित्रांनो वेळापत्र लवकर जाहीर करावे ही विनंती केली आहे. जाहिरात निघून जवळपास 8 महिन्याचा कालावधी लोटला आहे. मागील वेळी मित्रांनो परीक्षा यंदा परीक्षा शुल्कामध्ये वाढ केली, मात्र आरोग्यसेवक ग्रामसेवकाचा पेपर अद्यापही झाला नाही आहे. पेसा क्षेत्रातील मुद्द्यावरील न्यायालयीन सुनावणी होण्यापूर्वी परीक्षेचे वेळापत्र जाहीर करावे आणि परीक्षा घेऊन निकालसुद्धा लावण्यात यावा असं मित्रांनो ठिकाणी विद्यार्थी म्हणत आहे. तर मित्रांनो आता ह्या ठिकाणी पाहावं लागणार आहे की सरकार किंवा मित्रांनो ZP वेळापत्र जाहीर करते की नाही. कारण मित्रांनो त्यांनी सांगितलं 3 ते 5 दरम्यान ते वेळापत्र जाहीर करणार होते, पण मित्रांनो आज शेवटचा दिवस आहे. जर आजही मित्रांनो ठिकाणी वेळापत्र आलं नाही तर याचा अर्थ असं मित्रांनो की आपल्याला ठिकाणी काही ना काही हालचाली कराव्या लागतील, आपल्याला ठिकाणी कॉल करावे लागतील, मोहीम राबवावे लागतील, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल आणि त्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर सर्व शक्य, नाहीतर मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार नाही आहे. आणि तुमचं सपोर्ट आहे की नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. आता विद्यार्थ्यांनो हे झालं तुमचं वेळापत्राबाबत. आता उद्यापासून मित्रांनो आपल्या ठिकाणी मोहीम राबवायची, म्हणजेच मित्रांनो उद्या काय तारीख आहे, उद्या ठिकाणी 6 तारीख आहे. उद्यापासून मित्रांनो आपल्याला ही सर्व प्रक्रिया ठिकाणी राबवायची, सर्व ठिकाणी मोहीम राबवायची, जेणेकरून तुमचं वेळापत्र येईल. त्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर आता कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर आमचा सपोर्ट तुम्हाला पूर्णपणे आहे. उद्यापासून मित्रांनो आपण या ठिकाणी कॉल मोहीम सुरू करणार आहोत. काल भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवले की सर माझा सपोर्ट आहे, सर आमचा पूर्ण सपोर्ट आहे, सर आमचा 101% सपोर्ट आहे, सर आमचा 100% सपोर्ट आहे, असे भरपूर विद्यार्थ्यांनी ठिकाणी लिहून पाठवले आहे. मग विद्यार्थ्यांनो आपल्याला सुद्धा ठिकाणी कळालं की खरोखर विद्यार्थी या ठिकाणी जागरूक आहे आणि विद्यार्थ्यांना वाटतंय की वेळापत्र आलं पाहिजे, एक्झाम झाली पाहिजे. मग आता विद्यार्थ्यांनो उशीर करायचा नाही, उद्यापासून मित्रांनो आपल्याला ठिकाणी सुरुवात करायची आहे आपल्या प्लॅनिंगला. आता उद्या मित्रांनो काय करायचं संपूर्ण तुम्हाला माहिती मी व्हिडिओच्या मार्फत प्रोव्हाइड करणार आहे. फक्त मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या जो काही मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओ सांगणार आहे किंवा आता पुढे जे काही तुम्हाला व्हिडिओ मिळतील हे रेग्युलर बघत चला, जेणेकरून मित्रांनो आपलं वेळापत्र आलं पाहिजे आणि एक्झाम झाली पाहिजे. ह्यासाठी मित्रांनो आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. आता उद्या मी तुम्हाला जे जे सांगणार ते सर्व विद्यार्थ्यांनी करायचे आहे. तुम्हाला उद्यापासून आपल्या ठिकाणी कॉल मोहीम सुरू करायची आहे आणि कॉल मोहीमसाठी मित्रांनो तुम्हाला नंबर हवे असेल, नंबरही तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आपल्या टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला. सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नंबरही प्रोव्हाइड केले जातील आणि नंतर तुम्हाला उद्यापासून कॉलसुद्धा करायचे आहेत आणि काय उत्तर मिळतं तेही सांगायचं आहे आणि आपल्याला मित्रांनो सर्व चर्चा करायची आहे. उद्या मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार, सर्व गायडन्स करणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सपोर्ट आहे की नाही या वेळेच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर आमचा सपोर्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.